रामचंद्र, श्री हनुमंत, श्री समर्थ आणि माझे गुरु यांना शिरसाष्टांग नमस्कार. सर्व श्रोत्यांच्या हृदयस्थ परमात्म्याला नमस्कार करून आज आपण ओवी क्रमांक पाच आणि सहा याचं निरूपण पाहणार आहोत. ओवी क्रमांक पाच, सद्वर्तन ठेवावे, चित्त स्वभाव जिंकावे, लोकहिती वरदा वर्तावे, दंभादी दोष दूर सारावे. सद्वर्तन व सदाचार याला कोणताही पर्याय नाही. म्हणून समर्थ सांगतात, सदाचार हा थोर सांडू नये, तो सोडू नये असं ते म्हणत नाहीत. जसं पारा सांडला तर तो गोळा करता येत नाही, तसे सोडलेले धरता येते पण सांडलेले गोळा करता येत नाही. याकरता कधीही सदाचार सांडूच नये हा समर्थांचा आग्रह आहे. समर्थ म्हणतात, या सगळ्या साधनांमध्ये सगळ्यात प्रमुख आणि महत्त्वाची साधना म्हणजे सद्वर्तन ठेवणे. वर्तन म्हणजे आचरण, ते धर्माने नीतीने असावे. खूप साध्या साध्या गोष्टी असतात. सहज काम करणे, योग्य आणि माफक बोलणे, इतरांचा आणि इतरांच्या विचारांचा आदर करणे, सेवा करणे, दुसऱ्याच्या हिताचा विचार करणे. सद्वर्तन हे वैयक्तिक आणि सामाजिक पातळीवर महत्त्वाचे आहे. असे संस्कार आपल्यावरती पूर्वापार झालेले हवेत. म्हणूनच कदाचित देवळात किती गर्दी असली तरी आपण रांगेने दर्शन घेणे, भाजीच्या गाडीवरची एखादी भाजी तशीच न उचलणे किंवा एखादा वृद्ध पिशवी घेऊन जिना चढत असेल तर सहज ती पिशवी घेणे, या गोष्टी आपण करू शकतो. समर्थांनी दासबोधामध्ये जी शिष्याची लक्षणे सांगितली आहेत त्यात शिष्य निर्मळ आणि सद्वर्तनी निष्ठावान असावा. भागवतामध्ये भगवंतांनी क्षमा, सत्य, दमा, अस्तेय, चोरी न करणे, शौच, इंद्रिय निग्रह, विद्या, सत्य, क्रोध न करणे यासारखी धर्माची तीस लक्षणे सांगितलेली आहेत. सद्वर्तन म्हणजे दुसरे तिसरे काही नाही आहे, तर यापैकी जितक्या जास्त गुणांचा अवलंब आपल्याला करणे शक्य आहे तेवढा करावा. हळूहळू समर्थ अंतःकरणाच्या पलीकडे चित्ताकडे निघालेले आहेत. पुढे सांगतायत, चित्त स्वभाव जिंकावे. ब्रह्मज्ञान प्राप्तीकरता शुद्ध अंतःकरणाने यम नियम पाळून सत्य बोलणे हे अपेक्षित आहे. सदाचार व सद्वर्तन यांची सांगड घालून चित्त शुद्ध होते. चित्त स्वभाव नियंत्रित करणे किंवा जिंकणे हे आत्मविकासाचे एक महत्त्वाचे पाऊल आहे. यासाठी योग्य विचारांना ओळखून त्यांना तर्कसंगत किंवा सकारात्मक भावनांमध्ये बदला. जवळच्या मित्रांशी संवाद साधा. स्वतःची काळजी घ्या. स्वकाळजी म्हणजे आपल्या देहाचीही पुरेपूर काळजी घेणं, त्यासाठी पुरेशी झोप घेणं, योग्य तो व्यायाम करणं, संतुलित आहार घेणं आणि आपल्या जवळच्या लोकांच्या बरोबर आपल्या विचारांची देवाणघेवाण करणे आहे. लोकहिती वर्तावे. संत नेहमी जी मागणी करतात ती स्वतःसाठी नसतेच, तर ती लोकांच्यासाठी असते. लोकस्तदनुवर्तते असं भगवंत सांगतात. संतांचे मन परार्थ भावनेने भरलेले असते. त्यांचे जीवन म्हणजे समाजसेवेचा वसा घेतलेलाच असतो. म्हणून आपल्या शिष्यांना ते सांगतायत लोकहितासाठी वर्तन करावे. आपला उद्धार करून घेताना लोकांच्यामध्ये मिसळावे ही अपेक्षा आहे. माऊली सांगते, ज्याचे चित्त सर्व भूतहितासी तोची पवित्र भूवासी. स्वतः व्यासांनी पापपुण्य यांची सोपी व्याख्या सांगितली आहे. अष्टादश पुराणेषु व्यासस्य वचनद्वयं परोपकाराय पुण्याय पापाय परपीडयन. आणि तेच सोप्या भाषेत तुकाराम महाराज सांगतात, पुण्य परोपकार पाप ते परपीडा आणिक नाही जोडा दुजा यासी. आणि याकरता फक्त लोकांच्या कल्याणासाठी काम करा हे समर्थांना अपेक्षित आहे. आणि मग याच्यासाठी दंभादी दोष टाकावे. ग भगवंताला सर्वच गोष्टी आवडतात, पण दंभ आवडत नाही. इथे ते दंभादी दोष असे म्हणतात. याचा अर्थ आदी म्हणजे बाकीचे सगळे, दंभ, अहंकार, मत्सर, क्रोध, लोभ हे सर्व. कारण हे जोपर्यंत चित्तामध्ये बसलेले आहेत तोपर्यंत अंतःकरण शुद्ध कसे होणार? जेव्हा आपला शिष्य सगळीकडे जाणार आहे तेव्हा त्याचेच आचरण जर अशुद्ध असेल, त्याचे विचार विकार मनामध्ये भरलेले असतील तर तो लोकांना चांगले शिकवू शकणार नाही. याकरता दंभादी दोष दूर करावे असे समर्थ सांगतात. आता ओवी क्रमांक सहा, वायफळ बोलू नये, वायफळ कर्मी पडू नये, सत्कर्म रीतीने करावे, नियम दृढ धरावे. समर्थ सांगतायत, जगामध्ये जगमित्र जिव्हेपाशी आहे सूत्र. म्हणून आवश्यक तेवढे बोलावे. जिथे वाद होणार आहे तिथे तर मौन्य मुद्रा धारण करावी असे ते म्हणतात. वचने बोलावी करुणेची असे सांगतात. आणि म्हणून बोलण्यापूर्वी आपण शब्दांचे मालक असतो, यासाठी प्रत्येक शब्द तोलून मापून बोलावा. एखादा चुकीचा शब्द संपूर्ण वातावरण बिघडवू शकतो. यासाठी कधी, कसे आणि किती बोलायचे ही कला फार महत्त्वाची आहे. आपले कार्य घडवून आणण्यासाठी लोकसंग्रह महत्त्वाचा.
समोरून आलेल्या माणसाला कसे आहे विचारणे किंवा हसत हसत माझे उत्तम आहे असे म्हणणे यात समोरच्याला जो आनंद वाटतो तो अवर्णनीय आहे. शब्द हे शस्त्र आहे. यासाठी कवी सांगतो, शब्द शब्द जपून ठेव बकुळीच्या फुलापरी. लोकसंग्रह करताना जिभेवर साखर आणि डोक्यावर बर्फ हे म्हणजे थोडक्यात जसे एल आय सीवाले करतात तेच करणं हे अपेक्षित आहे. जेव्हा दक्षाने यज्ञाच्या वेळी शंकरांचा अपमान केला आणि त्यांना अद्वा तद्वा बोलला तेव्हा शंकरांनी काही बोलण्यापेक्षा यज्ञाची जागा सोडणे पसंत केले. गीतेतील शिकवणीचे आचरण करण्यापेक्षा शंकराचार्यांची टीका श्रेष्ठ की लोकमान्यांचा कर्मवाद श्रेष्ठ यावर वाद घालण्यामध्ये लोकांना जास्त मोठेपणा वाटतो. म्हणून समर्थ सांगतात, हिताकारणे बोलणे सत्य आहे. याच वेळेला जर कोणी आपला देव, देश, धर्म, संत याचा अपमान करत असेल तर तो मात्र सहन करू नये. आपली ताकद, शक्ती वायफळ बोलण्यात, वायफळ कामात वाया घालवू नये. समर्थ सांगतात, जाणता तो कार्य करी, नेणता काहीच न करी. जाणता माणूस योग्य विचाराने अचूक असे कार्य करून ते मार्गी लावतो. अज्ञानी माणसाचे परिश्रम व्यर्थ वाया जातात. जो भाग्यावर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला. ऋग्वेद सांगते, न ऋते श्रांतस्य सख्याय देवाहा. परिश्रम योग्य केल्याशिवाय दैवी शक्तीसुद्धा तुमच्या मित्र बनू शकत नाहीत. ते सांगतायत सत्कर्म करावे. सकर्म म्हणजे चांगले विचार, चांगली वृत्ती आणि चांगला हेतू यांनी प्रवाहित होऊन केलेले कार्य. मुळात आधी सत्कर्म करावे. शक्यतो कोणाबद्दल वाईट चिंतनसुद्धा करू नये. दुसऱ्यांना मदत करावी. ते कर्म सहज आणि रीतीने करावे. याचा अर्थ नैतिकता, धर्म, कर्तव्य भावना यासाठी जे काही नियम आपल्या पूर्वजांनी ठरवून दिलेले आहेत त्या नियमांना धरून कार्य करावे. उदाहरणार्थ दान देणे हे सत्कर्मी आहे, पण तेच दान वाममार्गाने मिळवलेल्या पैशातून केले असेल तर ते सत्कर्म होणार नाही. यज्ञ करणं हे सत्कर्म आहे, पण केवळ माझा मोठेपणा दाखवण्यासाठी केले असेल तर ते सत्कर्म होणार नाही. गोंदावलेकर महाराज सांगतात, देहात आल्यावर आपले ज्याच्याशी जे कर्तव्य आहे ते बरोबर करणे म्हणजे सत्कर्म आहे. दुसरे भगवंताच्या अनुसंधानात राहणे हे सगळ्यात महत्त्वाचे सत्कर्म आहे. नियम दृढ धरावे. समर्थांनी कायम आग्रह धरलाय, उपासनेला दृढ चालवावे.
मी जे कर्म करेन ते सत्कर्म होण्यासाठी नियमाने करावे आणि नित्याने करावे. सत्य, अहिंसा, दानधर्म या गोष्टी नित्य नियमाने कराव्यात. स्नान न करिता मी अन्न सेवन करणार नाही हा श्रीधर स्वामींचा नियम होता. त्यामुळे हिमालयात गेले, तेथे पाणीच नव्हते, सगळीकडे बर्फ, तर स्नान कुठे? म्हणून जितके दिवस स्नान नाही तितके दिवस उपास केला, परंतु नियम मात्र मोडलेला नाही. त्यामुळे उपासनेला दृढ चालवावे याचा अर्थ दृढतेने उपासना ही नित्य नियमाने करावी असा समर्थांचा आग्रह आहे. जय जय रघुवीर समर्थ.